बालभारती स्टँडर्ड फाईव्ह पार्ट वन इंग्लिश मिडियम विषय मराठी कविता पहिली नाच रे मोरा ऐका म्हणा नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे ना। मोरा नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा ना दगांशी वारा झुंजला रे काळा कापूस पिंजला रे डगांशी वारा झुंजला रे काळा काळा कापूस पिंजला रे आता तुझी पाडी वीज ते टाळी आता तुझी पाडी वीज ते टाळी फुल व पिसार नाच।, नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा ना नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा ना जर झर धार झरली रे झाडांची बिजली इरली रे जर जर धार झरली रे झाडांची बिजली इर्ली रे पावसात नाव काहीतरी गाऊ पावसात नाव काहीतरी गाऊ करून पुकार नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरणा नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरणा थेंब थेंबड्यात नाचती रे टप टप पानात वाजती रे थेंब थेंब थड्यात नाचती रे टप टप वाजती रे पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघां पावसाच्या रेगात खेळ खेळू खेडू, खेडू निड्या सोंगोड्या नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरण नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा पावसाची रिम झिम थांबली रे तुझी माझी जोडी जमली रे पावसाची रिम थांबली रे तुझी माझी जोडी जमली रे आपडत छान छान सात रंगी कमान आपणात छान छान सात रंगी कमान कमान खाली त्या नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच मोरा आंब्याच्या वात नाच रे मोरा नस थँक्यू लेखक गदी माडगुळकर